किशोर सरां आणि गोण्या ह्यांच्यामध्ये जेव्हा ते चाललं होतं की काय असेल, कसं असेल, ते पात्र कसं असेल, तर मी तो की गोण्या उभा राहताना की किशोर सरांचा आवाज, त्यांची देहबोली, त्यांचं म्हणजे ते कलाकार म्हणून उत्तम आहेत, म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार विजेते ते आहेत. गोदाकाठ या चित्रपटासाठी त्यांना म्हणजे एकाच वेळी दोन चित्रपटांसाठी त्यांना पुरस्कार होता. सो ती म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि असं पहिल्यांदा घडलेलं आहे की दोन चित्रपटांसाठी मिळून असं कुठल्या तरी अभिनेत्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळतो. सो त्यांच्या अभिनयाविषयी मी बोलणं चुकीचं आहे ते, पण असं ते एकंदरीत सगळं मिक्स त्यामध्ये होतं. आणि गोण्यासाठी असणार आहे, मी म्हटलं ना, वडिलांचा धाक पण हवा आणि तितक्याच तो मैत्रीने बाकी नात्यांशी वागतो, समवयस्क राहून वागतो, तर ते निखळत्व पण त्यांच्यातमध्ये आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.